ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण थेट पुण्यात जातोय. पुण्यामध्ये मानाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन सध्या सुरू झालंय. मानाचा पहिला गणपती कसबा गणपतीचं विसर्जन झालंय. त्यापाठोपाठ तांबडी जोगेश्वरीचं देखील विसर्जन झालंय आणि तिसऱ्या मानाचा गणपती बाप्पाचं देखील विसर्जन झालंय. आता चौथ्या गणपती बाप्पाचंही विसर्जन केलं जाणार आहे. पुण्याच्या मानाचा चौथा गणपती असलेला तुळशीबाग गणपतीची विसर्जन मिरवणूक सध्या सुरू आहे. अलका चौकात या गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. ठिकठिकाणी ढोल ताशांचा गजर केला जातोय, गुलालाची उधळण केली जाते आणि गणपती बाप्पांना मनोभावे पूजा केल्यानंतर आता निरोप दिला जातोय. जड अंतःकरणानं गणपती बाप्पा निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला, गणपती बाप्पा लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत खरं तर हे सगळेच भाविक भक्त इथं गणपती बाप्पाला निरोप देत आहेत. आपण ही मुंबई आणि पुण्यातली दृश्य बघू शकतोय. पुण्यामध्ये मानाच्या गणपती बाप्पांना आता निरोप दिला जातोय. गणपती बाप्पांना विसर्जित केलं जात आहे. मोठ्या संख्येनं पुण्यात देखील सगळेच गणेश भक्त एकवटले आहेत. गणपती बाप्पा निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला असा जयघोष करत गणपती बाप्पांना जड अंतःकरणानं निरोप दिला जातोय. राज्यात देखील ठिकठिकाणी घरगुती गणेशोत्सवासह घरगुती गणपती बाप्पांसह सार्वजनिक गणपती बाप्पांना निरोप दिला जातोय. ही आपण बघतोय दृश्य पुण्यातले दृश्य आहेत. पुण्यामध्ये मानाच्या चौथ्या गणपती बाप्पाचं सध्या विसर्जन सुरू आहे तुळशीबागेत. खरं तर तुळशीबाग गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक आपण बघत होतो. राज्यात ठिकठिकाणी गणपती बाप्पांना निरोप दिला जातोय. मुंबईसह पुणे तसेच नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील गणपती बाप्पांच्या मिरवणुकीचा विसर्जन मिरवणुकीचा जल्लोष बघायला मिळतोय. कुठे ढोल ताशांचं वादन केलं जात आहे तर कुठे फटाक्यांची आतषबाजीही केली जाते. त्यानंतर आपण थेट मुंबईमध्ये जातोय. Girgaon Chowpatty या परिसरात अनेक सार्वजनिक गणपती बाप्पांसह खरं तर सगळेच इथे गणपती बाप्पा आता पोहोचत आहेत. गिरगाव चौपाटीवरची ही दृश्य आपण बघतोय. घरगुती गणपती बाप्पा तसेच सार्वजनिक गणपती बाप्पा हे सध्या हळूहळू एवढ्या मोठ्या गर्दीतून पुढे सरकत आहेत. गिरगाव चौपाटीवरची दृश्य आहेत. आतापर्यंत तब्बल तीन हजार गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे. पालिकेकडून ही सगळी माहिती देण्यात आली आणि आता ही दृश्य बघतोय आपण. सध्या गणपती बाप्पाला मनोभावे पूजा केल्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करून सध्या गणपती बाप्पाला जड अंतःकरणानं निरोप दिला जातोय. lalbaugcha raja असेल, गणेश गल्ली तसेच तेजुकाया आणि अनेक गणपती बाप्पांना आपण बघतोय मनोभावे निरोप दिला जातोय.
तर आपण ही दृश्य बघतोय, मुंबईचा लाडका शुभंकर हा गणपती बाप्पा आहे आणि या गणपती बाप्पाला सध्या गिरगाव चौपाटीवरती हा गणपती बाप्पा पोहोचतो आहे. सर्वत्रच भक्तांचा समुदाय उसळला आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत हे सगळेच भक्त गणपती बाप्पाला जड अंतःकरणानं निरोप देत आहेत. गणपती निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला असा जयघोष करत हे सगळेच गणपती बाप्पा, खरं तर गणपती बाप्पाचे भक्त आपण इथे बघतोय. मुंबईचा लाडका शुभंकर हा गणपती बाप्पा आणि ही दृश्य आहेत त्याच बाप्पाची. सध्या शुभंकर या गणपती बाप्पाला आता गिरगाव चौपाटीवरती पोहोचत निरोप दिला जातोय. गिरगाव चौपाटीवरची दृश्य आहेत. अनेक घर घरगुती गणपती बाप्पा यांच्यासह सार्वजनिक गणपती बाप्पांची मिरवणूक सध्या सुरू आहे. तर मुंबईचा विघ्नहर्ता असेल, चिंतामणी असेल, शिवाय अनेक मोठमोठे सार्वजनिक गणपती बाप्पा हे एवढ्या मोठ्या गर्दीतून हळूहळू गिरगाव चौपाटीकडे रवाना होत आहेत. मोठा भक्तांचा जनसमुदाय त्या ठिकाणी उसळला आहे. ठिकठिकाणी ढोल वादन केलं जाते, ढोल ताशांच्या पथकांचं वादन बघायला मिळते. तर कुठे आपण बघतोय गुलालांची उधळण केली जाते, कुठे पारंपरिक खेळांचंही आयोजन केलं जातंय. आज राज्याच्या कानाकोपऱ्यात आपल्याला विसर्जन मिरवणुकीचा उत्साह बघायला मिळतोय. मात्र कुठेतरी जड अंतःकरणानं हे सगळेच भक्त गणपती बाप्पाला निरोप देत आहेत आणि पुढच्या वर्षी लवकर या असं सांगत देखील आहेत. मुंबईतील गिरगाव चौपाटीवरची ही दृश्य आपण बघतोय.
गणपती बाप्पा मोरया.